नमस्कार सर्वांना. बघू शकता अजून हे तूप काढायचं राहिले, आता मला काढवायचं ती. तर तिकडं गडबड चालली बघू शकता. आज आम्हाला शंभर किलोची ऑर्डर आली तुपाची. ती पसाराही असा होत राहतो बघा. इकडे त्यांची पॅकिंग चालली. किती बॉक्स भरावं लागतं?
नऊ टाकल्यात ना?
नऊ नऊ भरणी बसती ना. शंभर किलो तुपाची ऑर्डर आली बघा. इकडं प्रतीक्षा पण आली. आणि किती वाजल्यात आज? पावणे सात वाजल्या तरी प्रतीक्षा आज येतच आहे. <laughs> अरे चाललंय सगळ्यांची कामं. आमची दिदूबाईचं आता तुम्ही म्हणता कुरिअर कुरिअर कुरिअरचं बी पॅकिंग चाललंय बघा. आता कुरिअर पण जाणार आहे. तीन किलो आहे नाही, ते तीन किलोचं चाललंय आता बघू शकता. अशा तीन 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 बॉक्स आता. अगोदरच पॅकिंग करा, तिथं पॅकिंग करा अगोदरच तुम्ही, तिथं पॅकिंग करा अगोदरच, म्हणजे ते होईल. तीन तीन बस नऊ बसतात अगं, अशा म्हणल्या ना नऊ बसतात. असं आपल्याला दहा पंधरा बॉक्स द्यावा लागतील.
इकडे जवळ ये.
मी गेलो असतो म्हणलं काय झालं उघडा नाही,
चालली आपली ऑर्डर बघा, बघू शकता तुम्ही सगळे ऑर्डर भरलेली.
उघडत नव्हतं.
शंभर किलो तूप आपलं चाललंय. चाललाय हो तुम्ही कुठं चाललाय?
चालली चालली. आम्ही चालले तूप सप्लाय करायला बारामती.
कुठं? बारामतीत. किती किलोची ऑर्डर आहे?
शंभर.
शंभर किलोची ऑर्डर कालपासून आम्ही भरतोय, दोन तीन दिवस झालं. आणि आता चालल्यात ही घेऊन. आणि पन्नास किलोची दुपारी.
बाय.
Bye bye bye. गेले काका. आरू
वायपर मागचा चालू, मागचा वायपर कुणी चालू केला?
हा आणि कसं काय वाटलं तुला? होय आपलं तूप गेलं. कसलं तूप आहे रे आपलं?
चांगलं छान गोड.
कस कसलं तू खातो का?
हा लय
किती खातो? काय काय खातो तुपातलं सांग. लाडू खातो का?
गुलाबजाम.
लाडू गुलाबजाम खातो ते. अशी आपली गाडी ही मार्केटिंगची, मार्केटिंगची गाडी दाखवता येत नाही, बघू शकता. आज खूप असं छान वाटते. शंभर किलो तूप आपलं आज गेलंय. त्या दिवशी पाचशे किलो गेलतं. पाचशे किलो कसं म्हणजे अगोदर तयार केलं होतं, पण आज शून्यापासून शंभरपर्यंत करायचं म्हणल्यावर जरा आज तूप गेलं ते असं बरं वाटते. आणि दुपारी पण पन्नास किलोची ऑर्डर आहे. काय होतं दुपारी व्हिडिओ काढायचा म्हणलं की आवाज येत नाही, त्याच्यामुळं सगळ्या मशिनरी चालू असतात. आता जरा सकाळचे साडेआठ वाजल्यात, तर दिलं त्यांना भरून आता सगळं. आणि आता दुपारी बघ पन्नास किलो द्यायचे. तर बघू, भारी वाटते आता, मस्त वाटते आणि एकदम छान मस्त अशा तुपाच्या ऑर्डर यायला लागल्यात. ज्याला कुणाला तुपाची ऑर्डर करायची असेल त्यांनी नक्की ऑर्डर करा. आणि आज आज आता तो दोन तीन दिवस सुट्टी आहेत, तर सोमवारी ऑर्डर केली तर चालेल. मी नंबर तर देणारच आहे, तरी पण तुम्ही एकदा माझा नंबर घ्या आणि एकदा अवश्य घेऊन बघा. ह्या आठवड्यात माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम झाल्यामुळं सगळ्यांच्या ऑर्डरी लेट झाल्यात. तरी ताईसाहेबांनो, दादांनो, मला समजून घ्या आणि सगळ्यांनी मला असा सपोर्ट करा. माझे कसं माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम असं मग नवीन फोन घेणार आहे आता. मग ही काय होतंय, नवीन फोन घ्यायच्या अगोदर ती म्हणले आपण बघूयात कसा घ्यायचा काय. आणि आमच्या जावाई बापूंना न्यायचे मोबाईल घ्यायला, तर म्हणले त्यांना माहिती आहे जरा, मग त्यांना घेऊन जाऊ. तर म्हणलं ठीक आहे, आपण जाऊ त्यांना घेऊन आणि घेऊन येऊ मोबाईल. तर आता बड्डे पण आलाय जवळ आणि म्हणले बड्डेलाच घेऊया. तर चालतंय म्हणलं घेऊयात, आता एक महिन्यासाठी कशाला ना जुना जुनाच वापरते म्हणलं. पण ऑर्डर येत नाहीत, त्याच्यामुळं काय होतंय, मग एक रिंग वाजली की कट होतोय, असं काहीतरी मोबाईलला माझ्या प्रॉब्लेम झाला आहे. त्याच्यामुळं कस्टमर फोन करतात, पण आता मग काय करायचं, व्हॉट्सअप मी सगळ्याला सांगते व्हॉट्सअप कॉल के केलं तरी चालतंय, व्हॉट्सअपला येतोय आपला फोन, तर व्हॉट्सअप कॉलिंग करायचं, साधा कॉलिंगला फोन येत नाही, त्याच्यामुळं कस्टमर जरा नाराज होते. ती काय मो मोबाईलचाच काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळं मोबाईल असं उचलता येत नाही, म्हणजे हँग होतोय मोबाईल, त्याच्यामुळं ही मोबाईलचा प्रॉब्लेम आहे. आणि ज्याला आता मी ज्या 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 ऑर्डर राहिल्या ती काल परवा पाठवल्यात, दोन दिवसात पाठवल्यात. आता ज्याला ज्या ज्या कोणाच्या राहिल्यात त्यांनी मला, कारण माझे सगळ्यांचे ॲड्रेस गेलेले आहेत, त्याच्यामुळं कुणाची ऑर्डर जर नसेल आली तर मला एकदा नक्की कॉल करा, व्हॉट्सअप कॉल करा. आणि ऑर्डर जे जी राही जरी राहिली तरी मी त्यांना त्यांची ऑर्डर मी देणार आहे, याची अजिबात टेन्शन घेऊ नका, मी देणार. म्हणजे आम्ही आमचं कसं आहे स जी काय आहे ते खरं आहे सगळं, आणि सगळ्यांना देणार आहे. एकदा माऊली तूप घेऊन बघा, तुम्हाला कसं वाटतंय ते बघा. मी तर तुम्हाला नंबर देणारच आहे, तरी पण एकदा नंबर सांगते, सत्तर वीस अठरा शेहेचाळीस एकवीस. तर या गोष्टी सगळ्यांना मी बाय बाय करते, मला स्वयंपाक करायचा आहे.